हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे व्हेज मोमोज आणि ते मी पहिल्यांदाच ट्राय करते आज. तर आता आपण बघूया मोमोज बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या भाज्या लागणार आहेत आपल्याला. इथे आहे बारीक चिरलेला कोबी, त्याच्यानंतर शिमला मिरची आहे, किसलेला गाजर आहे आणि पातीचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या घेऊ शकता. तर आपण भाज्या फ्राय करून घेऊया जराशा. तर इथे भांड्यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेला आलं आणि लसूण. ते जरासं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोडा वेळ फक्त परतवून घ्यायचं आहे. तर मी आलं आणि लसूण घातलेलं आहे, ते आपण जरासं परतवून घेऊया. मोठ्या गॅसवरच आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा क क्रंचीपणा जो असतो तो तसाच राहतो, शिजून एकदम मऊ नाही होत. तर आता आपण ज्या भाज्या कट करून घेतल्यात त्या पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर इथे मी भाज्या ज्या कट केलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या घालून घेते. तुम्ही वाटल्यास कांदा जो आहे, कांद्याची पात जी आहे ती वरून नंतर टाकली तरी चालेल. तर मी इथे सगळ्या भाज्या घातल्यात. गॅस मोठाच ठेवला आहे आणि जरा वेळ फक्त एक दोन मिनटासाठी परतून घेते. आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं नाही आहे. तर ती भाज्या मी जराशा परतून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर मी घालते आता इथे सोया सॉस. तर एक चमचा होईल, एक चमचाभर सोया सॉस घालायचा आहे आपल्याला आणि थोडंसं चिली सॉस पण घालते, म्हणजे छान टेस्ट येईल आणि स्मेल पण छान येतो. तर इथे आता मी चिली सॉस घालून घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो केचप पण घालू शकता आवडीनुसार. तर हे मी मिक्स करून घेते व्यवस्थित. जास्त वेळ आपल्याला परतवायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर इथे भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ थंड व्हायला देऊया. तोपर्यंत आपण पीठ तयार करूया. तर इथे मी मैदा घेतलेला आहे एक वाटी. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही तेल पण घातलं तरी चालेल थोडंसं, पण मी तेल नाही वापरत आहे. असंच आपल्याला थोडंसं थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ मी भिजवून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं वरून तेल लावते, म्हणजे पीठ सॉफ्ट राहील आपलं. तर तेल लावून जरासं परत एकदा मळून घेते. जास्त पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे, एकदम आपण छान अशा म मऊ असं मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल लावून आपण त्याला एक दहा मिनटासाठी ठेवून देऊया असंच. तर दहा मिनटानंतर पीठ मी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आपण जशा पुऱ्या लाटतो तशाच प्रकारे आपल्या आपल्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही एकत्र मोठी पुरी पोळी लाटून त्याच्या मग पुऱ्या कट केल्या तरी चालतील, पण मी असे छोटे छोटे गोळे बनवूनच त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते आणि त्याच्यानंतर आपण त्याचे मोमोज बनवूया.
तर ही पुरी लाटून झालेली आहे, ती मी आता काढून घेते हातावर आणि मोमोज कशा प्रकारे मी बनवते ते दाखवते तुम्हाला. तर आपण ज्या भाज्या तयार भाजी जी तयार केली आहे सगळ्या भाज्या घालून, तर ती थोड्या चमच्याने थोडीशी भाजी घालून घ्यायची आहे या पुरीवर आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो शेप हवा आहे तो तुम्ही देऊ शकता. तर मी अशा कशा प्रकारचा शेप बनवते तुम्हाला दाखवते. अगोदर आपण छोटीशी फोल्ड करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर असा अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. बघा छान अशी डिझाईन तयार होते. हे बघा छान अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे मोमोज बनवून घेऊया. तर मोमोज बनवून झालेत माझे आणि मी चाळणीला थोडंसं खाली तेल लावलं आहे आणि त्याच्यावर ठेवलेलं आहे आणि आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. एक दहा मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनटानंतर बघा चेक केलं आहे तर छान शिजलेले आहेत, मऊ झालेले आहेत एकदम. ते आपले छान असे मोमोज, व्हेज मोमोज तयार झालेले आहेत, जसे आपल्याला बाहेर मिळतात तसेच. तर घरी तुम्ही अशा प्रकारचे पदार्थ बनवू शकता, तर नक्की ट्राय करून बघा.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.